मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात स्मार्ट टीव्ही, स्मार्ट वॉच आणि स्मार्ट मोबाईल यांसारखी अनेक उपकरणं वापरतो आणि ही उपकरणं आपण आपल्या गरजा लक्षात घेऊन कमी किमतीत खरेदीही करू शकतो. पण आता महाराष्ट्रात जवळपास सर्वत्र स्मार्ट मीटर बसवले जात आहेत आणि त्यासाठी ग्राहकाला कोणताही पर्याय दिला जात नाही. त्यामुळे लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की हे मीटर आपल्यावर जबरदस्ती लादले जात आहेत का? खरंच हे स्मार्ट मीटर बसवणं अनिवार्य आहे का आणि जर आपण नकार दिला तर आपल्याला कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत का? भारत सरकारने दोन हजार वीसमध्ये उपभोक्ता हक्क अधिनियम जाहीर केला आणि त्यानुसार जर नवीन वीज कनेक्शन घ्यायचं असेल तर प्रीपेड किंवा पोस्टपेड स्मार्ट मीटर घेणं बंधनकारक आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने विदर्भ विद्युत अधिनियम दोन हजार तीनमध्ये स्पष्ट केलं आहे की मीटरशिवाय कुठलंही कनेक्शन दिलं जाऊ शकत नाही आणि ग्राहकाला प्रीपेड किंवा पोस्टपेड स्मार्ट मीटर निवडण्याचा अधिकार आहे. Electricity Rights of Consumer Rule दोन हजार वीसनुसार नवीन कनेक्शनसाठी स्मार्ट मीटर आवश्यक आहे, पण जुन्या ग्राहकावर तो लादता येत नाही. त्यामुळे जर जुनं मीटर व्यवस्थित चालू असेल तर ग्राहकाने एम एस सी डी सी एलकडे लेखी अर्ज करून मला नवीन मीटर बसवण्यास हरकत आहे असं सांगता येतं. शिवाय महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे तक्रार दाखल करता येते. गरज पडल्यास उच्च न्यायालयात जनहित याचिका करता येते आणि जबरदस्तीने घरात प्रवेश करून मीटर बदललं गेलं असेल तर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचाही पर्याय उपलब्ध आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर काही फायदे आहेत, जसे की वीजबिल अचूक येते, ऑनलाईन पेमेंट आणि रिचार्ज करता येतो, विजेच्या वापरावर नियंत्रण राहते आणि वीज चोरी कमी होते. पण त्याचवेळी अनेकांना आपली परवानगी न घेता हे मीटर लादले जात असल्याने अडचणीही निर्माण होत आहेत. म्हणून मित्रांनो, स्मार्ट मीटर हा तांत्रिक बदल असला तरी ग्राहकांचे हक्क तितकेच महत्त्वाचे आहेत. जर तुमचं जुनं मीटर व्यवस्थित चालत असेल आणि तुम्हाला स्मार्ट मीटर नको असेल तर कायदेशीर मार्ग खुले आहेत. त्यासाठी जुन्या मीटरची फोटोसह रीडिंग जतन करून ठेवा, वीज वितरण कंपनीकडून नोटीस मिळाली आहे का ते तपासा आणि जर नवीन मीटर लावल्यानंतर बिल अचानक वाढलं असेल तर जुनं आणि नवं बिल दोन्ही सुरक्षित ठेवा. माझा सल्ला आहे की आपल्या हक्कांची जाणीव ठेवा आणि कायदेशीर मार्गाने आवाज उठवा, कारण सध्या स्मार्ट मीटर बसवणं हे थेट कायद्यानं अनिवार्य नाही, तर फक्त सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. त्यामुळे ग्राहकाला हरकत घेण्याचा आणि तक्रार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा माहितीपूर्ण विषयांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.